ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद् भगवद्गीताभ्यासः प्रथमोध्यायः अर्जुन विषाद योग. अर्जुनाने दिलेली युद्ध न करण्याची कारणे भाग दुसरा. श्लोक आहे छत्तीस ते एकोणचाळीस. श्लोक छत्तीसावा. निहत्य धार्तराष्ट्रान्न का प्रीतिः स्यात् जनार्दन पापमेवाश्रयेदस्मान् हत्वैतानाततायिनः. पदच्छेदः. निहत्य धार्तराष्ट्रान् नः का प्रीतिः स्यात् जनार्दन पापम एव आश्रयेत अस्मान् हत्वा एतान आततायिनः. याच्यामध्ये संधी कुठं आहेत? धार्तराष्ट्रांना, धार्तराष्ट्रांनः, स्यात् जनार्दन मध्ये स्यात् जनार्दन आणि पुढच्या उत्तरार्ध हा सगळा संधियुक्त आहे. पापम एव आश्रयेत अस्मान हत्वा एतान आततायिनः. शब्दार्थ हा व्याकरणम च. निहत्य निअधिक न दुसरा गण परस्मैपद पूर्वकालवाचक धातू साधित ल्यबंत अव्यय.
निहत्य म्हणजे ठार मारून.
धार्तराष्ट्रान धार्तराष्ट्र पुल्लिंगी द्वितीय बहुवचन कौरवाना धृतराष्ट्रस्य अपत्यम पुमान धार्तराष्ट्र, धृतराष्ट्राचा मुलगा तो धार्तराष्ट्र. नः अस्मत् सर्वनाम सर्वलिंगी समान षष्ठी बहुवचन आमचे. का किम सर्वनाम स्त्रीलिंगी प्रथमा एकवचन काय किंवा कोणती. प्रीती प्रीती रस्वईकारांत स्त्रीलिंगी प्रथमा एकवचन प्रेम किंवा कल्याण. स्यात असं दुसरा गण परस्मैपद विद्यर्थ तृतीय पुरुष एकवचन. असं म्हणजे असणे, त्याचं विद्यर्थ झाला. विद्यर्थाचा अर्थ कधी कधी भविष्यकाळी पण केला जातो, त्यामुळं होईल असा त्याचा अर्थ होईल. जनार्दन पुल्लिंगी संबोधन एकवचन श्रीकृष्णांचं नाव आहे. हे जनार्दना म्हणजेच हे श्रीकृष्ण अशी हाक मारलेली आहे. जनान अर्धती अर्धयती वा उपपद तत्पुरुष जनार्दन. जनार्दन जनान अर्धती इति. अर्ध म्हणजे पीडणे, ठार मारणे. अर्धती म्हणजे ठार मारतो किंवा पीडतो. आता इथं जनानाच्या ऐवजी शत्रूंना असा अर्थ घ्यायला हवा. शत्रूंना त्रास देतो तो जनार्दन.
पापम पाप नपुसकलिंगी प्रथमा एक वचन, एव अव्यय केलंच पाहिजे म्हटला च असा त्याचा अर्थ आहे. आश्रयेत अधिक श्रीश्रय पहिला गण उभयपद परस्मैपदी विद्यर्थ तृतीय पुरुष एक वचन, आश्रय घेणे असा त्याचा अर्थ आहे. आश्रय घ्यावा किंवा आश्रय घेईल. अस्मान अस्मत् सर्वनाम द्वितीया बहुवचन. हत्वा हन दुसरा गण परस्मैपद पूर्वकालवाचक धातू साधित त्वांत अव्यय. वरती निहत्य आलं होतं कारण उपसर्ग लागला होता. उपसर्ग लागला की त्वांत अव्यय होत नाही, तेव्हा लबंत अव्यय होतो य किंवा त्य प्रत्यय लागतो. इथं त्य प्रत्यय लागला होता, आता त्वा प्रत्यय लागलेला आहे, त्यामुळं हे त्वांत अव्यय. ठार मारून. एतान एतत् सर्वनाम पुल्लिंगी द्वितीय बहुवचन याना. एतद म्हणजे हा ही हे. आततायिनः आततायिन इन्नंत पुल्लिंगी द्वितीया बहुवचन. आता याच्यामध्ये क्रियापद कोणती आलेली आहेत? पूर्वार्धामध्ये आहे स्यात असेल. हे जनार्दन हाक मारली आहे. धार्तराष्ट्रांनी हत्य धार्तराष्ट्रांना ठार मारून का नहा प्रीती ही स्यात. आता प्रेम म्हणण्यापेक्षा तर काय चांगलं होईल, आमचं काय चांगलं होणार आहे? हे जनार्दना, धार्तराष्ट्रांना मारून या कौरवांना मारून आम्हाला काय चांगले फळ प्राप्त होणार आहे? उलट काय होईल? पापम एव आश्रयेत. इथं आश्रयेत हे क्रियापद दुसऱ्यात. पापम एव आश्रयेत अस्मान. आश्रयेत क्रियापदाचा कर्ता आहे पापम. पापम आश्रयेत आणि अस्मान कर्म आहे. पापच आम्हाला आश्रयेल म्हणजे पापच आमचा आश्रय घेईल, म्हणजे आम्हाला या गोष्टीमुळे पापच लागेल. पापम एव आश्रयेत अस्मान हत्वा एतान आततायिनः. या आततायींना ठार मारून उलट आम्हालाच पाप लागेल, आमचं आणखीन कुठलं कल्याण होणार आहे? इथं प्रीतीचा अर्थ कल्याण असा घ्यावा लागेल. निहत्य धार्तराष्ट्रान, धार्तराष्ट्रांना म्हणजे कौरवांना ठार मारून आमचं काय कल्याण होणार आहे? तर उलट आम्हाला पापच लागेल. कोणा कशामुळं? एतान आतताईनः हत्वा, या आतताईंना ठार मारून आम्हाला पापच लागेल असं अर्जुन सांगतोय. आपण अन्वय आणि अर्थ पुन्हा एकदा बघूया. जनार्दन धार्तराष्ट्रांनी हत्य नः का प्रीतिः स्यात् एतान आततायिनः हत्वा पापम एव अस्मान आश्रयेत. हे जनार्दन, धृतराष्ट्रपुत्रांना मारून आमचं काय कल्याण होणार आहे? या आतताईंना ठार मारले असता आम्हालाच कुलनाशाचे पाप मात्र लागेल, पापच आमचा आश्रय करेल असा शब्दशः अर्थ होईल. आश्रयत क्रियापद पापच आमचा आश्रय करेल म्हणजे आम्हाला या गोष्टीचं पापच लागेल.
आता याच्यामध्ये आतताईन हा शब्द आलेला आहे. अर्जुनच म्हणतोय, कबूल करतोय की कौरव हे आतताई आहेत. आणि आतताई कुणाला म्हणायचं ते वसिष्ठ स्मृतीमध्ये सांगितलेलं आहे. अग्निदो गरदश्चैव शस्त्रपाणिर्धनापह क्षेत्रदार हरश्चैव षडेते आततायिनः. एते षड आततायिनः, हे सहा जण आतताई आहेत. कोणकोणते? अग्निदह, अग्नी देणारा म्हणजे काय, जाळणारा, घर जाळणारा. गरदहाच, गर म्हणजे विष, गरद म्हणजे विष घालणारा. शस्त्रपाणीही, ज्याच्या हातात शस्त्र आहे तो म्हणजे शस्त्र घेऊन मारण्यास आलेला. धनापह, धन लुटून नेणारा. नंतर क्षेत्रदार हरश्चैव, क्षेत्र म्हणजे शेत आणि दार म्हणजे पत्नी, यांचंही हरण करणारा, या सहाना आतताई असं म्हणतात. आणि मनुस्मृतीत म्हटलेलं आहे, गुरुं वा बालवृद्धौ वा ब्राह्मणं वा बहुश्रुतम आतताईन मायांतम हन्यादेवा विचारयन. गुरु असोत, लहान किंवा वृद्ध असो, विद्वान ब्राह्मण असो, ते जर आतताई असतील तर त्यांना विचार न करता ठार मारावं. अर्थात ही वचने स्मृती ग्रंथातील आहेत व स्मृती ग्रंथ हे गीतेनंतर झालेले आहे, तरी हीच विचारसरणी समाजामध्ये त्याही काळामध्ये असली पाहिजे. आणि यांना बेलाशक ठार मारावं, त्यात काहीही पाप नाही असं वसिष्ठांनीही सांगितलं, मनूनही सांगितलेलं आहे. आतताईंना ठार मारण्यात कोणतंही पाप नाही. आणि अर्जुन या सगळ्यांना आतताई आहेत हे मान्य करतोय, कारण ही साही पाप कौरवांनी केलेलीच आहेत. घर जाळायला आलेले आहेत, जाळून ठार मारण्याचा प्रयत्न होताच त्यांचा लाक्षागृहामध्ये. विष त्यांनी भीमाला घातलेलं आहे, हातात शस्त्र घेऊन ते मारण्यास सततच आलेले आहेत. शेत म्हणजे काय, सगळं राज्य त्यांनी हरण केलेलं आहे. द्रौपदीलाही भर सभेत ओढून आणून तिचा अपमान केलेला आहे. जयद्रथानं पत्नीचंही हरण केलं होतं. तर या सगळ्या गोष्टी कौरवांनी केलेल्या आहेत, त्यामुळं ते आतताई आहेत आणि आतताईंना ठार मारून कोणतंही पाप लागत नाही असं धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आणि तरी सुद्धा अर्जुन म्हणतोय की आम्हाला पाप लागेल. श्लोक सदतीसावा. तस्मान्नार्हा वयं हन्तुं धार्तराष्ट्रान् स्वबांधवान् स्वजनं हि कथं हत्वा सुखिनः स्याम माधव. पदच्छेदः. तस्मात् न अर्हाः वयं हन्तुं धार्तराष्ट्रान् स्वबांधवान् स्वजनं हि कथं हत्वा सुखिनः स्याम माधव. संधी कुठे कुठे? तस्मान्नार्हा वयम,
तस्मात्.
न अर्हाहा वयम विसर्गाचा इथं लोप झालेला आहे. धार्तराष्ट्रान स्वबांधवान, स्वबांधवान हे जोड शब्द म्हणजे समास आहे. धार्तराष्ट्रान स्वबांधवान हा संधी केलेला आहे. एवढे दोन संधी आहे त्याच्यामध्ये. आता शब्दार्थ आणि व्याकरण बघूया. तस्मात तत्सर्वनाम पुल्लिंगी पंचमी एकवचन त्यामुळे किंवा म्हणून, न अव्यये नाही, अर्हाह अर्ह हे विशेषण बनवलेलं आहे अर्ह धातूपासूनच. अर्ह म्हणजे योग्य, अर्हा हा योग्य, न अर्हा हा योग्य नाही. वयम अस्मत् सर्वनाम प्रथमा बहुवचन. हंतुम हन दुसरा गण परस्मैपद हेत्वर्थक धातू साधित तुमंत अव्यय. मूळ धातूला क्रियापदानं सांगितलेली क्रिया करण्यासाठी असा जेव्हा अर्थ होतो तेव्हा तुम प्रत्यय लागतो. कर्तुम करण्यासाठी, गातुम गाण्यासाठी, गंतुम जाण्यासाठी, हंतुम ठार मारण्यासाठी. हेत्वर्थक धातू साधित तुमंत अव्यय. धार्तराष्ट्रान धार्तराष्ट्र पुल्लिंगी द्वितीया बहुवचन. स्वबांधवान स्वबांधव पुल्लिंगी द्वितीया बहुवचन. स्वबांधव हा सामासिक शब्द आहे. स्वस्य बांधवाहा स्वबांधवाहा स्वतःचे बांधव षष्ठी तत्पुरुष. स्वजनम हाही समास आहे. स्वजन पुल्लिंगी द्वितीया एक वचन. समास कसा सोडवता येईल? स्वस्य जनः स्वजनः षष्ठी तत्पुरुष स्वतःचे लोक म्हणजेच भाऊबंद. ही हे अव्यय कारण. कथम अव्यये कसं काय. हत्वा हन दुसरा गण परस्मैपद पूर्वकालवाचक धातुसाधी त्वांत अव्यय ठार मारून. सुखिनः सुखिन इनंत पुल्लिंगी प्रथमा बहुवचन.
सुखीन शब्द सुख या शब्दावरून बनला. सुखम अस्ति अस्य इति सुखीन तद्धिते.
श्याम अस दुसरा गण परस्मैपद विद्यार्थ प्रथम पुरुष बहुवचन व्हावे असं म्हणजे असणे. माधव माधव पुल्लिंगी संबोधन एकवचन. माधव म्हणजे श्रीकृष्ण, श्रीकृष्णाला हाक मारलेली आहे म्हणून संबोधन आलं. माधव शब्द कसा बनलाय? मा आणि धव असे दोन शब्द एकत्र आले समास बनला. मा म्हणजे लक्ष्मी आणि धव म्हणजे पती. माया हा धव हा सहा माधव हा. मा हा आकारांत स्त्रीलिंगी आहे तो मालाप्रमाणे चालेल. मालाया हा षष्ठी एकवचन, तसं माया माया हा षष्ठी एकवचन. आता हे दिसताना फसवरूप दिसतं. माया हाही एक शब्द आहे आणि माया माये माया हा हे प्रथमा बहुवचन पण दिसून येईल, पण इथं माया हा हे मा शब्दाचा षष्ठी एकवचन आहे. माया हा म्हणजेच लक्ष्म्या हा धव हा सहा माधवः लक्ष्मीचा पती श्रीकृष्ण. आता याच्यामध्ये कोणकोणती क्रियापद आली आहेत? स्याम एवढं एकच क्रियापद आलेलं आहे. स्याम प्रथम पुरुष बहुवचन किंवा उत्तम पुरुष बहुवचन, म्हणजे उत्तम पुरुष बहुवचनाचा वयम हा कर्ता आला, तो कर्ता आहे पूर्वार्धामध्ये, क्रियापद आहे उत्तरार्धामध्ये. वयम सुखिनः स्याम, वयम कथम सुखिनः स्याम हे मूळ वाक्य झाले त्याच्यात. आम्ही कसे काय सुखी होऊ, वयम कथम सुखिनः स्याम, आम्ही कसे काय सुखी होऊ का?
स्वजनम हत्वा.
स्वजनांना ठार मारून आम्ही कसं काय सुखी होऊ? धार्तराष्ट्रां स्वबांधवान, धार्तराष्ट्रां म्हणजे कौरवांना, स्वबांधवान म्हणजे स्वतःचे बांधव असलेल्या अशा या स्वजनांना ठार मारून आम्ही कसे काय सुखी होऊ? हे माधव.
तस्मात वयम धार्तराष्ट्रान हंतुम न अर्हाः. तेव्हा स्वतःचे भाऊबंद असणाऱ्या या कौरवांना ठार मारणे आम्हाला योग्य नाही.
आता एकदा अन्वय आणि अर्थ बघूया. तस्मात वयम स्वबांधवान धार्तराष्ट्रान हंतुम न अर्हाः, म्हणून आमचे जे बांधव कौरव त्यांना मारणे आम्हाला योग्य नाही. कारण ही कारण माधव स्वजनम हत्वा सुखिनः कथम स्याम, हे माधवा स्वजनांना ठार मारून आम्ही कसे बरे सुखी होऊ? आता इथं त्यानं पापाचं कारण पुढं केलेलं आहे. स्वजनांना ठार मारून आम्हाला पाप लागेल. पुढच्या श्लोकात काय म्हणतोय? यद्यपेतेन पश्यन्ति लोभोपहत चेतसः कुलक्षयकृतं दोषं मित्रद्रोहे च पातकम्. पदच्छेदः. यदि अपि एते न पश्यन्ति लोभोपहत चेतसः कुलक्षयकृतं दोषं मित्रद्रोहे च पातकम्. संधी कुठे आहे? यद्यप्येते, यदि अपि एते.
दोन्ही ठिकाणी यण संधी आहे.
आता पुढे लोभोपहत चेतस हा सामासिक शब्द आहे. सामासिक शब्दामध्ये संधी जिथं होतात ते करणं आवश्यकच असतं, पण ते संधी सोडून वापरता येत नाही. यद्यपेते हे आपण संधी सोडून वापरू शकतो वाक्यामध्ये, पण लोभोपहत चेतस हा समास आहे तो तसाच वापरायला लागेल, तिथं संधी सोडवायचा नसतो. शब्दार्थ आणि व्याकरण बघूया. यदि म्हणजे जरी, अपि हे अव्यये सुद्धा या अर्थी, एते एतत् सर्वनाम पुल्लिंगी प्रथमा बहुवचन, एते म्हणजे हे, न म्हणजे नाही, पश्यंती दृश्यपश्य पहिला गण परस्मैपद, वर्तमान काळ तृतीय पुरुष बहुवचन, पाहणे. लोभोपहत चेतसः, लोभोपहत चेतस असा मूळ शब्द होईल त्याच्यात, पुल्लिंगी प्रथमा बहुवचन. आता हा सामासिक शब्द आहे. याच्यात कोणकोणते शब्द एकत्र आलेत? लोभ, उपहत, चेतस असे तीन शब्द एकत्र येऊन दोन समास बनलेले. लोभेन उपहतम लोभोपहतम, लोभाने पीडित ग्रस्त ते लोभोपहत म्हणजे तृतीय तत्पुरुष. लोभेन उपहतम हे तृतीयने दोन शब्द एकमेकांशी जोडलेले आहेत. हा झाला तृतीय तत्पुरुष समास. आणि लोभोपहतम चेतः येशाम ते, ज्यांचं मन लोभानं ग्रस्त आहे असे, हा झाला बहुव्रीही समास. लोभानं ग्रस्त झालेले आहेत असे हे धार्तराष्ट्र. मूलतः चेतस हा शब्द नपुसकलिंगी, चेतस म्हणजे मन, पण आता ज्यांचं मन लोभानं ग्रस्त झालेलं आहे असं म्हणून हा समासात घेतलेला आहे आणि हा समास हे कौरवांचं विशेषण आहे, त्यामुळं सामासिक शब्द हा पुल्लिंगी झालेला आहे.
त्यामुळे इथे लोभोपहत चेतस हा शब्द चेतस म्हणजे मन याप्रमाणे न चालता चंद्रमस प्रमाणे चालला. चंद्रमाहा चंद्रमसौ चंद्रमसः प्रथमा, तस चेतसः प्रथमा बहुवचने.
कुलक्षयकृतम, कुलक्षयकृत अकारांत पुल्लिंगी द्वितीया एक वचन, हाही सामासिक शब्द आहे. कुलक्षय, कुलस्य क्षयः कुलक्षयः षष्ठी तत्पुरुष, हे दोन शब्द षष्टीनं जोडलेले आहेत एकमेकांशी, कुळाचा नाश. पुढचा समास आहे कुलक्षयेन कृतम, कुलक्षयाने केलेले, तृतीय तत्पुरुष. आणि हा समास आहे दोषमचं विशेषण. दोषम दोष पुल्लिंगी द्वितीया एक वचन. मित्रद्रोहे मित्रद्रोह पुल्लिंगी सप्तमी एक वचन. मित्रस्य द्रोह षष्ठी तत्पुरुष समास आहे इथं. द्रोह म्हणजे नुकसान, इजा, विश्वासघात. च म्हणजे आणि, पातकम पातक नपुसकलिंगी द्वितीया एक वचन, पातक म्हणजे पाप. आता याच्यात क्रियापद कोणतं आहे? पश्यंती. यदि अपि एते न पश्यंती, एते न पश्यंती, एते धार्तराष्ट्राः न पश्यंती, हे कौरव पाहत नाहीत. त्याचं विशेषण आहे लोभोपहत चेतसः एते, लोभानं ज्यांचं मन ग्रस्त झालेलं आहे असे हे कौरव न पश्यंती, पाहत नाहीत. काय पाहत नाहीत? कुलक्षय कृतम दोषम मित्रद्रोहेच पातकम.
कुलक्षयाचा दोष आणि मित्रद्रोहाचं पातक या दोन्ही गोष्टी हे लोभोपहत चेतस कौरव पाहत नाहीत असं अर्जुन श्रीकृष्णांना सांगतोय. अन्वय आणि अर्थ बघूया. यदि अपि एते लोभोपहत चेतसः कुलक्षयकृतम दोषम मित्रद्रोहेच पातकम न पश्यन्ति तथापि, तथापि जोडून तो पुढचा श्लोक घ्यायचा आहे त्याला. जरी लोभाच्या योगाने अंतःकरण भ्रष्ट झालेल्या यांना कौरवांना जरी कुलक्षय केल्याने होणारा दोष आणि मित्रद्रोहाचं पातक दिसत नाही, यांना दिसतच नाहीये. मित्रद्रोहाचं पातक आहे, ह्याच्यामुळे पाप लागणार आहे ही गोष्ट यांना कळत नाहीये असं अर्जुन सांगतोय श्रीकृष्णांना. पुढचा श्लोक बघूया. कथम न ज्ञेयम अस्माभिः पापादस्मान् निवर्तितुम कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यद्भिर्जनार्दन. पदच्छेदः. तथापि कथम न ज्ञेयम अस्माभिः पापाद अस्मात् निवर्तितुम कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यद्भिः जनार्दन. ज्ञेयम अस्माभिः, ज्ञेयम म या व्यंजनामध्ये अस्माभिः मधला अ मिसळला, ज्ञेयम अस्माभिः संधी झाला. पापात अस्मात् निवर्तितुम, पापात
त या व्यंजनाच्या ठिकाणी तिसरं व्यंजन आलेलं आहे
व्यंजन संधी आहे
आणि मग त्यात अस्मात मधला अ मिसळून द वर्ण पूर्ण झाला. अस्मान निवर्तितुम,
अस्मात् निवर्तितुम पुढे अनुनासिक आलेलं असल्यामुळं माग मागही त्याच वर्गातलं अनुनासिक आलं. प्रपश्यद्भिर जनार्दन, प्रपश्यद्भिः जनार्दन इथं विसर्गाचा र झालेला आहे. शब्दार्थ आणि व्याकरण बघूया. कथम अव्यये कसं, न म्हणजे नाही, ज्ञेयम ज्ञा नववागण उभयपद, कर्मणी विद्यार्थी धातू साधित विशेषण, नपुसकलिंगी प्रथमा एक वचन, जाणण्यास योग्य. अस्माभिः अस्मद सर्वनाम तृतीया बहुवचन आमच्याकडून. पापात पाप नपुसकलिंगी पंचमी एक वचन, पापापासून. पापात म्हणजे पापापासून पंचमी आलेली आहे. अस्मात इदम सर्वनाम नपुसकलिंगी पंचमी एक वचन, या पापापासून अस्मात पापात. निवर्तितुम निअधिक वृत्तवर्त पहिला गण आत्मनेपद हेत्वर्थक धातू साधित तुमंत अव्यय निवर निअधिक वृत्तवर्त परावृत्त होणे, परावृत्त होण्यासाठी असा होईल त्याचा अर्थ.
कुलक्षय कृतम,
कुलक्षयकृत अकारांत पुल्लिंगी द्वितीया एकवचन.
मगाशी समास सोडवून दाखवलेलाच आहे. दोषम दोष पुल्लिंगी द्वितीया एक वचन. प्रपश्यद्भिः प्र अधिक दृश्यपश्य पहिला गण परस्मैपद कर्तरी वर्तमान काळवाचक धातू साधित विशेषण पुल्लिंगी तृतीया बहुवचन. जनार्दन जनार्दन पुल्लिंगी संबोधन एकवचन, याचाही समास कसा सोडवायचा तो वरती दाखवलेलाच आहे. अर्जुन विचारतोय, तथापि या कौरवांना एक मित्रद्रोहाचं कुलक्षयाचं पाप दिसत नाहीये, तरी कथम न ज्ञेयम अस्माभिः पापाद अस्मात् निवर्तितुम. हे जनार्दन, कुलक्षयकृतम दोषम प्रपश्यद्भिः अस्माभिः अस्मात् पापात नव निवर्तितुम कथम न ज्ञेयम, अस्माभिः निवर्तितुम कथम न ज्ञेयम, हे त्याच्यामध्ये मूळ वाक्य आहे. अस्माभिः पापात निवर्तितुम कथम न ज्ञेयम, आम्ही या पापापासून परावृत्त होण्याचे जाणून नाहीये का? भावे प्रयोग आहे, याच्यामध्ये कर्म नाहीये. पापात अस्मात ही पंचमी आहे. अस्माभिः निवर्तितुम ज्ञेयम, ज्ञेय हे कर्मणी विद्यार्थी धातू साधित विशेषण आहे, त्यामुळे हा प्रयोग आहे भावे, कारण त्याच्यामध्ये कर्मच नाहीये. धातू सकर्मक असेल तर बदलून होणारा प्रयोग कर्मणी असतो, पण धातू सकर्मक असूनही वाक्यात जर कर्म नसेल तर तो प्रयोग बदलून भावे प्रयोग होईल, कर्तरीचा तो भावे प्रयोग होईल. आणि सकर्मक कर्तरी वाक्यामध्ये कर्म असेल तर त्याचा बदलून कर्मणी प्रयोग होईल. उदाहरणार्थ सहा फलम खादती, तो फळ खातो, इथं कर्म आहे वाक्यामध्ये, त्यामुळे तेन फलम खाद्यते हा कर्मणी प्रयोग झाला त्याचा. पण खादती हे क्रियापद वापरलं, पण काय खातो ते सांगितलं नाही. सहा खादती, तो खातो, तर वाक्यात इथं कर्म नाहीये, त्यामुळे याचा प्रयोग भावे होईल. तेन खाद्यते असा प्रयोग होईल तिथं. विद्यार्थी विशेषण ज्या वेळेला कर्मणी प्रयोगात वापरायची असतील ती ते कर्माच्या लिंग वचनाप्रमाणे वापरायची, आणि भावे प्रयोगात असतील तर नेहमी नपुसकलिंगी एक वचने वापरायची. इथं नपुसकलिंगी एक वचन आलेलं आहे. अस्माभिः पापात निवर्तितुम कथम न ज्ञेयम, आम्ही या पापापासून परावृत्त होण्याचं जाणू नये का? प्रपश्चाद्भिः हे अस्माभिहीचं विशेषण आहे. कुलक्षयकृतम दोषम प्रपश्यद्भिः, कुलक्षयकृत म्हणजे कुलक्षयाचा दोष, मित्रद्रोहाचं पातक, या सगळ्या गोष्टी आम्हाला दिसत असताना आम्ही तरी त्या पापापासून येऊन परावृत्त होऊ नये का हे जनार्दन, असं श्रीकृष्णांना अर्जुन विचारतोय. अन्वय आणि अर्थ पुन्हा एकदा बघूया. तथापि जनार्दन कुलक्षयकृतम दोषम प्रपश्यद्भिः अस्माभिः अस्मात् पापात निवर्तितुम कथम न ज्ञेयम. हे जनार्दना, कुलक्षयाचा दोष ढळढळीत दिसत असताना सुद्धा, प्रपश्चाद्भिः अस्माभिः आम्हाला समोर दिसत असताना सुद्धा, अस्मात् पापात निवर्तितुम कथम न ज्ञेयम, या पापापासून आम परावृत्त होण्याची जाणीव आम्हाला असू नये का? आम्ही परावृत्त होऊ नये का? यांना एक कळत नाहीये पण आम्हाला तरी कळतंय ना. इथं थोडा त्याचा अहमभाव पण दिसतोय. आम्हाला तर कळतंय ना, मग आम्ही का नाही परावृत्त व्हावं व्हावं या पापापासून? असे हे चार श्लोक आहेत.
या श्लोकामध्ये अर्जुनानं कोणती कारणं सांगितली? कौरवांना मारून कल्याण होणार नाही, तर या आतताईंना मारून उलट पापच लागेल. स्वजनांना ठार मारून सुख मिळणार नाही. यांना जरी कुलक्षयाचं आणि मित्रद्रोहाचं पातक दिसत नसलं तरी आम्हाला तरी दिसतं ना, मग आम्ही का बरं परांगमुख होऊ नये? इथे त्याच्या स्वतःच्या ज्ञानीपणाचा अभिमानही डोकावतोय.
आणखीनही यापुढे त्यांना कुलक्षयाचा दोष काय काय होईल, कुलक्षयाचा परिणाम काय होईल ते सांगितलेलं आहे. तो भाग आपण नंतर बघू. हरिओम तत्सत.